जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या लोककल्याणासाठी खासदार संजय जाधव यांना निवडून द्या, बानगुडे पाटील यांचं मत. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार बंडू जाधव यांना जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून द्या, असे आवाहन शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील यांनी पूर्णा येथे आयोजित प्रचार सभेत केले. पूर्णा शहरात महाविकास आघाडीचे परभणी लोकसभेचे उमेदवार बंडू उर्फ संजय जाधव यांच्या प्रचारात आज दिनांक चोवीस एप्रिल रोजी टी पॉइंट ते शिवाजी चौकापर्यंत पदयात्रा रॅली काढण्यात आली. त्यानंतर शिवाजी चौकात झालेल्या प्रचार सभेत शिवसेनेचे उपनेते नितीन बानगुडे पाटील म्हणाले, महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर बेरोजगारांना नोकरीची हमी दिली, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या लोककल्याणासाठी आपण त्यांना मत द्यावे. शेतकऱ्यांचे सर्व कर्ज माफ करण्याचीही ग्वाही महाविकास आघाडीने दिली. त्यामुळे येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार बंडू जाधव यांच्या मशाल या चिन्हासमोरील बटन दाबून असंख्य मताने त्यांना निवडून देण्याचे आवाहन यावेळी केले. व्यासपीठावर महाविकास आघाडीचे पदाधिकारी तथा नेते मंडळी उपस्थित होती.
साठी आपण मत देणार आहे, शेतकऱ्यांच्या लोककल्याणासाठी आपण मत देणार आहे, आमच्या उद्याच्या पोरांच्या रोजगारासाठी आपण मत देणार आहे. खात्री दिली महाविकास आघाडीनं. हमी भाव हा शेतकऱ्यांचा घटनात्मक अधिकार असेल. ग्वाही दिली महाविकास आघाडीनं, शेतकऱ्यांचं संपूर्ण पीक कर्ज माफ केलं जाईल. ग्वाही दिली महाविकास आघाडीनं, प्रत्येकाला रोजगार दिला जाईलच, पण रोजगार मिळाला नाही तर त्याला वार्षिक एक लाख रुपये दिले जातील. प्रत्येक महिलेला लघु उद्योगात रोजगार उपलब्ध करून दिला जाईलच, पण नाही मिळाले तर प्रत्येक महिलेला एक लाख रुपये दिले जातील. हा देश साऱ्यांचा आहे, सगळ्या जाती धर्माची माणसं इथं सुखात समाधानानं राहतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानाचा अधिकार आपण पार पाडूया आणि येत्या सव्वीस तारखेला खासदार संजय तथा बंडू जाधव यांना विजयी करूया. कालच्या सभेनं अख्ख्या देशाला कळलंय निकाल काय येणार आहे. फक्त साठी बघायचे आहे की मताधिक्य कितीचं असणार आहे. आणि मला खात्री आहे देशात सर्वाधिक मतं मिळवून विजयी होणारा खासदार म्हणून खासदार संजय बंडू जाधवांची निवड होईल. आपल्या सगळ्यांना त्या उद्याच्या यशासाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
की पांडुरंगाची ताकद, पांडुरंगाचे आशीर्वाद हे आपल्या खासदार साहेबांच्या पाठीशी आहेत आणि निश्चितच आहेत. काल आपण पाहिला असेल जे जनसागर काल परभणीत उसळला होता. निश्चित हा विजयाची त्यांनी काल ग्वाही देऊन गेले, कारण की आणलेले माणसं आणि आलेले माणसं याच्यात खूप फरक असते. कालचा लोकांचा जो जल्लोष होता, काल लोकांचा जे पूर्ण जे आवेशभाव होता तो निश्चित एक वाखाटा जोगा होता. त्याच्यावरून कळलं आपल्याला की ही येणारी निवडणूक आपण आपण शंभर टक्के जिंकणार आहोत. आणि खासदार साहेबांना येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्या तीन मशीन आहेत यावेळेस. पहिली वेळेस विधान लोकसभा मतदारसंघासाठी तीन मशीनवर बॅलेट पेपर आहेत. तर पहिल्या मशीनवर दुसरं नाव संजय उर्फ बंडू जाधव याच्यासमोर मशाल, यासमोर बटन दाबून आपण भरघोस मतांना त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेत पाठवा अशी अपेक्षा व्यक्त करतो. व सर्वांनी या कालच्या एवढ्या आपल्या दगदगीच्या सभेनंतर सुद्धा आज चांगल्या प्रकारची उपस्थिती लावली, त्याबद्दल मी सर्व माझ्या सहकाऱ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुजीबाईंनी सांगितलं की पूर्णा शहराचा विकास खासदार संजय संजयजी जाधव यांच्या मार्गदर्शनाने मार्गदर्शनाखाली आपण पूर्णा शहरातील सर्व काउन्सिलने केला. मी या प्रसंगी साहेबरावजी कल्याणकरनी बरेच विषय मांडले. ज्यावेळेस मराठा महासंघाच्या आंदोलनाच्या उपोषणाच्या उपोषणासाठी जे मराठा बांधव इथं बसले होते, नक्कीच आम्ही लिंगायत समाज दोन वेळेस आम्ही पाठिंबा दिला आणि पत्र दिलं. म्हणजे हा भेदभाव आमच्या पूर्णा शहरामध्ये नाही, प्रत्येक समाजांनी मागासवर्गीय असो, ओबीसी असो, सर्वांनी पाठिंबा देऊन आपण या पूर्णा शहरातली एकजूट दाखवली. पण आपण हे पाहतो मागच्या या दहा पंधरा दिवसामध्ये एक दोन समाजामध्ये तेढ लावण्याचं काम या विरोधी पक्षाने केलं. म्हणून आपण कोणत्याही आमिषाला बळी न पडता मी ओबीसी समाजाला आवाहन करतो की खासदार संजय जाधव यांनी मला ओबीसी मधून उमेदवारी देऊन नगराध्यक्ष केलं. मी सुद्धा त्यांचा आभारी आहे की म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं बारकाईने लक्ष असतं. त्यांनी कधीच कोणत्याही समाजासाठी असं वेगळं नाही समजलं. म्हणून मी या पूर्णेतील सर्व जनतेना आवाहन करतो की या येणाऱ्या सव्वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये मशाल या निशाणीवर आपण सर्वांनी पहिल्या मशीनवर दोन नंबरवर बटन आहे ते सर्व घरोघरी आपण डेमोच्या बॅलेट ईव्हीएम मशीन मधून आपण सर्वांना सांगितलं, पण तरी पण सर्वांनी जागरूक राहावं. आणि निसर्गाची बी अवकृपा म्हणता येत नाही, वेळ काही कधी उन्हाळ्यात पाऊस पडतोय, गरमी व्हायली, म्हणजे अशा बऱ्याच काही गोष्टी येतात. तरी सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान सकाळच्या प्रहारमध्ये जर केलं, सातलाच सुरू होणार आहे, सात ते दहा मध्ये जरी आपण पंचवीस ते तीस टक्केचा पल्ला गाठला तर उर्वरित आपण राहिलेला चारच्या नंतरही सहा वाजेपर्यंत करून घेऊ शकतो. म्हणून सर्व बूथ बूथ एजंटला मी इथून आवाहन करतो की शहरातील बत्तीस बूथ आहेत, प्रत्येक बूथवर आपली टीम सगळी योग्य बनवावी आणि मुजीबभाई म्हणले तसं प्रत्येक बूथवर आपण सर्वांनी जास्तीत जास्त मतदानाचा पर्सेंटेज वाढवावा आणि आपल्या खासदार साहेबाला बी या शहरातून जास्तीत जास्त कशी लीड देण्यात येईल याचा आपण प्रयत्न करावा. आणि नक्कीच आपण पूर्णा शहरामध्ये या निवडणुकीमध्ये आपण चांगलं अमूल्य मतदान देऊन त्यांना भरपूर भरघोस मतांनी निवडून आणू. आणि संयोजकांनी मला इथं बोलण्याची संधी दिली, मी त्यांचे आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.